एक जाड बुडाची कढई घेतली, त्यात 2 चमचे तूप घेतलं आणि 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो रवा असा भाजून घेतला. रवा अर्धा भाजून झाला की पुन्हा त्यात 2 चमचे तूप मिक्स करायचं आणि असा बदामी रंग येईपर्यंत त्याला खरपूस भाजून घ्यायचा. मंद आचेवर हे सगळं काम करायचं, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. असं रवा बदामी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग हा फरक बघा, कच्चा रवा आणि आपण मंद आचेवर तुपावर परतलेला रवा, रवा चांगला फुलतो. तुम्ही मंद आचेवर चांगला परतून परतून भाजलात ना की असा फुलतो तो. असा रवा परतून झाला, असा रंग आला की त्यात मग 300 ग्रॅम साखर, 500 ग्रॅम रव्याला 300 ग्रॅम साखर म्हणजे पाव किलोपेक्षा जास्त, थोडी जास्त साखर घ्यायची. त्यात वेलची जायफळ घालून असं बारीक मिक्सरला दळून घ्यायची साखर आणि रवा कोमट असताना त्यात मिक्स करून घ्यायचा. रवा गरम असू नये, थोडा कोमट व्हायला द्यायचा आणि मग हे साखरेचं मिश्रण त्यात असं ढवळून घ्यायचं चमच्याने. बघायचं हाताला सोसवत असेल, सोसवतं कारण ते कोमट असतं ना मिश्रण. आणि मग हाताने पण जरा असा दाबून दाबून रवा आणि साखर चांगली मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायचं ते मिश्रण. आणि असं एकजीव करून झाल्यानंतर चमच्याने असं मिश्रण ना कढईत दाबून ठेवायचं, असं घट्ट करून. अर्धा तास असा रवा ना दाबून ठेवायचा. हे का करायचं तर रवा कोमट असतो, त्यामुळे साखर त्यात चांगली एकजीव होते, मुरते साखर. असं घट्ट दाबून त्याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास वाट बघायची, तोपर्यंत आपली इतर कामं होतात काहीतरी. अर्ध्या तासानंतर आपलं पाव लिटर तूप घेतलेलं मी सुरुवातीला, 2-2 चमचे वापरलं, म्हणजे टोटल 4 चमचे तूप मी रवा भाजायला वापरलं. आणि नंतर उरलेलं तूप होतं ते गरम केलं आणि कोमट करायला ठेवलं. तोपर्यंत हे रवा आणि साखरेचं जे मिश्रण आपण झाकून ठेवलेलं ते मिक्सरला पुन्हा फिरवून घ्यायचं, बारीक करायचा रवा. आणि मग हे कोमट केलेलं तूप आहे ते या मिश्रणात मिक्स करायचं. सगळं तूप एकदम नाही ओतायचं, गरजेनुसार बघायचं. तूप मिश्रणात ओतून चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलं की आपल्याला अंदाज येतो, बाबा आपण लाडू बांधू शकतो की नाही, लाडू वळू शकतो की नाही. आम्ही मालवणी लाडू बांधणं म्हणतो, काही जण लाडू वळणं म्हणतात. तर असं हे मिश्रणात तूप मिक्स करून तुम्हाला मग यात सुक्या मेव्याचे काप किंवा केशर जे काही आणि वापरायचं असेल तर ते घालू शकता. मी मनुका लावल्या लाडू बांधताना. हे असं मग हे बघा, पाव लिटरमधलं माझं एवढं तूप उरलं, तर मला काही गरज वाटत नाही तूप मिक्स करायची पुन्हा. आणि मग असे एका मोठ्या लिंबाच्या आकाराचे मी लाडू वळून घेतले. मला एका हाताने लाडू वळायला जमतात, सवय आहे. आणि मग असे मनुका लावून सजवलं लाडवांना. एक म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणात, अर्धा किलो रवा, 300 ग्रॅम साखर आणि पाव लिटर तूप घेतलेलं, त्यातलं थोडं तूप उरलं. पण या मिश्रणाचे जवळपास 37-38 मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे लाडू झाले.